करणारे हे आयस हे त्यांच ऐकता तुम्ही आयस आहात ना स्वतःच काही आहे का नाही स्वतःच बुद्धी वापरणार का नाही वापरणार स्वतः कामकाज करत असताना बरोबर घेतात आणि तुमचं तुमचं चालू आहे म्हणजे बाकी काय कोण नाही जाई आणि तुमच्या बापाच एक समसांग खुर्चीवर बसल्या साई भक्तांमध्ये नाराजी आहे ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे कर्मचाऱ्यांना उपोषण करण्याची वेळ आली आहे काय सांगा नाही विषय मला काल कळलं मी जरा बाहेरगावी होतो मुंबईला की मध्यंतरी एक महिन्यापूर्वी जे साई मंदिराचे प्रमुख आहेत त्यांच्याबाबत पैसे घेतल्याचा आरोप होत होता आणि मला काल असं कळलं की कार्यकारी अधिकाऱ्यांनी असं स्पष्ट केलं की त्या ठिकाणी अत्तरची बाटली आणि More peace मोर पीस सापडला माझा प्रश्न असा आहे जर प्रकरण घडून महिना झाला आणि ह्या महिनाभरात संजय काळेंचं पत्र आलं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कार्यकारी अधिकाऱ्यांना विचारलं त्यानंतर एक महिन्यानंतर ते सांगताय की मोर पीस आणि आत्ताराची बाटली निघाली मग महिनाभर महिनापूर्वी का नाही त्यांनी क्लिअर केलं जर तुमच्याकडे सी सी टी व्ही फुटेज आहेत प्रत्येक दिवसाचे सी सी टी व्ही फुटेज सकाळी तुमच्याकडे येतात त्याची पाहणी केली जाते आणि हे होत असताना साईबाबा संस्थांची बदनामी करण्याचा तुमचा हेतू आहे का असं मला वाटतं आणि जो सर्वसामान्य कर्मचारी आहे त्याने काही आवाज उठवला अन्यायाच्या विरोधात तर त्याला सस्पेंड केलं जातं त्याला कामावर घेतलं जात, काम जात नाही साईबाबा संस्थांची बदनामी थांबवायची जबाबदारी काय फक्त गावकऱ्यांची ना नव्हे ना साईभक्तांची ना सामाजिक कार्यकर्त्यांची पण ही जबाबदारी संस्थांच्या अधिकाऱ्यांपासून तर कर्मचाऱ्यांपर्यंत सगळ्यांची आहे विशेष वाटलं मला आत्तरची वाटली वा काय निष्कर्ष गाडला मोराचं पीस आणि हे सांगायला महिना लागतो याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार तुम्हाला सांगतो काही संस्थांमध्ये शेकडोंच्या संख्येने कॅमेरे लावण्यात आलेले आहे एक स्वतंत्र यंत्रणा आहे त्या त्या ठिकाणी कंट्रोल रूम देखील आहे मात्र आत्तर आणि मोरातापीस यंत्रणेच्या निदर्शनास आलं नाही का किंवा ही झुळपे होते बो फक्त गेले अनेक वर्ष झाले सी सी टी व्ही फुटेजच्या बाबतीत जे जे कॅमेरे बसवलेले आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी साईबाबा संस्थांची एक रूम बनवलेली आहे आणि त्याच्यातनं सगळ्या गोष्टी ते त्या ठिकाणं बारकाईने बघत असतात असं पण कळलं की काही वरिष्ठ ते जे अधिकारी आहेत त्यांच्या बाबतीत जर काही घडलं तर त्यांना बोलून त्या ठिकाणी काहीतरी सेटलमेंट केली जाते आणि सगळे प्रकरणं दाबले जातात पण कुठंतरी लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून छोटे मोठे जे कर्मचारी ज्यांच्याकडनं काही चुका घडल्या असतील तेवढं फक्त सी सी टी व्ही फुटेज बाहेर काढायचा त्या कर्मचाऱ्यावर कारवाई करायची आणि दाखवायचं आम्ही कारवाई केली पण मी तुम्हाला सांगू इच्छितो हे जिवंत उदाहरण आहे कालचं मोर पीस आणि आता की तुम्ही तो सीसीटीव्ही फुटेज तुमच्या पद्धतीने कसं दाबता आणि कसं डोळा धूळ फेकायचं काम तुम्ही शिर्डेकरांच्या साई भक्तांच्या बाबतीत करतात साई खरोखरच भाविकांच्या का लक्ष का काय सध्याची परिस्थिती बघता इतकी परिस्थिती बिकट आहे जे डोनर आहेत जे चांगले साई भक्त आहेत जे पैशावाले आहेत त्यांना पी आर ओ ऑफिसमध्ये करे या पूर्वीच्या पण घटना मी तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर सेक्युरिटी ऑ ऑफिसरच्या ऑफिसमध्ये कार्यकारी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये ह्या लोकांना घेऊन बसवण्यात येतं जेव्हा सेलिब्रिटी येतात त्यांच्यावर यांना फोटो काढण्यासाठी यांना तो तो वेळ त्या ठिकाणी घालवत असतात पण ज्या सुविधा आहेत या सुविधापासनं साईबाबा संस्थान साई भक्त आ, अद्याप वंचित आहेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे तुम्ही हॉस्पिटलचा विषय घ्या हॉस्पिटलमध्ये इन्सेंटिव्हच्या नावाखाली डॉक्टरांच्या मारामाऱ्या झाल्या जर मारामारीपर्यंत मारा इतकी वेळ येते तर प्रशासन काय झोपा काढतं का, का। मला तर असं कळलं माझ्याकडे पुरावा पण आहे की काही पेशंट ज्या वेळेस त्या ठिकाणी जातात काही ऑपरेशनसाठी काही उपचार घेण्यासाठी त्या ठिकाणी जिथं इन्सेंटिव्ह मिळतो कसा इन्सेंटिव्ह मिळत त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं त्यांना असं सांगितलं जातं एक्स रे घे हे घे ते घे आपल्याला असं ऑपरेशन करावं लागेल म्हणजे चाललंय काय आणि काय सगळं तुमचं लक्ष नाही गोरगरीबाचं ते हॉस्पिटल आहे बाबांच्या आशीर्वादाने सगळं चालतं तुमचं जर लक्ष नाही तर तुम्ही राहसा कशासाठी खुर्चरुम हॉस्पिटल मध्ये शंभर टक्के मी तुम्हाला सांगितलं हे फक्त सेलिब्रिटी आणि विमान प्रवास आणि बाहेर कसा सत्कार होईल बाहेर कशी सुविधा मिळत याच्यात हे सगळे लोक व्यस्त असल्यामुळं एक गरीब गरजू पेशंट त्या ठिकाणी गेला असता त्याच्याकडं पन्नास हजार रुपये माहीत मागितल्याचा पुरावा माझ्याकडे आहे जर ही गोष्ट बाहेर जर तुम्ही लीक केली तर ऑपरेशन करायची जबाबदारी आमची आहे मग कसं ऑपरेशन करायचं आम्ही बघू असा दमसुद्धा त्या डॉक्टरने दिला हा कोणाच्या जेवावर हातम देतोय मी तुम्हाला परवा सुद्धा बाईट दिली आणि परवा सुद्धा तुम्हाला सांगितलं मी गरीब आणि श्रीमंत दरी म्हणजे श्रीमंत कोण जो वरच्या पदावर बसणारा अधिकारी असल तो श्रीमंत आणि गरीब कोण सगळे कर्मचारी अरे लाजा वाटल्या पाहिजे हरामखोर पाहिजे मी मंदिर प्रमुख पाहिजे मी समजो प्रसादातला प्रमुख पाहिजे हां मी ब प्यारोमध्ये पाहिजे सगळे पदं तुम्हाला पाहिजे अरे पण हे पदं भोगता भोगता तुम्ही काय केलं तुम्ही जे गरीब कर्मचारी त्यांना तुम्ही प्रसादालय प्रमुख असताना तुम्ही त्यांना बोलून त्यांना दमबाजी करून तुम्ही त्यांना भोळं पाडली आणि त्या लोकांना तुम्ही ह्या ग्रोमरमध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडलं आणि हे पैसे गुंतवत असताना त्या कर्मचाऱ्यांनी घरचे दागिने मोडले मोटरसायकली गाण ठेवल्या त्यांच्या सगळी जमापुंजी त्यांनी त्या ठिकाणी लावली आणि त्याच्या बादल्यात ह्या मोठ्या अधिकाऱ्यांना काय मिळालं तर दहा टक्क्यांनी पैसे मिळाले मला तर असं कळतं तिथं असणारे किंवा आत्ता मंदिर प्रमुख असणारे त्यांचे दोन कोट रुपये त्या ग्रोहम मोरमध्ये आहे असं मला कळतं माझी तर विनंती पोलीस प्रशासनावर जो ग्रोहमोरमधला जो काही फ्रॉर्ड झालेला आहे त्यात जे लोक अटक झालेले त्यांना उलट टाकून त्यांना झोडा तेव्हा कळन यांचे कोणकोणाचे कोणाचे किती पैसे गुंतलेले आणि मग एवढे पैसे यांच्याकडे येतात कुठून एवढे पैसे यांच्याकडे येतात कुठून आणि कर्मचाऱ्यांचे पैसे यांच्या बरोबर कर्मचाऱ्यांनी पैसे त्या ठिकाणी लावले ते पैसे परत द्यायची जबाबदारी कोणाची सही संस्थांचे अधिकाऱ्यांचा हे बघा प्रकरण जसे जसे बाहेर पडत आहेत तशी तशी भूमिका आमची स्पष्ट आहे आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत साईबाबा संस्थांचं प्रशासन चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे नामदार विखे पाटील साहेब आहेत डॉक्टर सुजयदा विखे पाटील साहेब त्यांचे आम्हाला आदेश आहे की साईबाबा संस्थांच्या बाबतीत नगर परिषदेच्या बाबतीत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल सगळा कारभार एकदम सुरळीत चालला पाहिजे पण ज्या पद्धतीनं हा जो कारभार चालला आहे याच्यात बदनामी देशाची उरायली याच्यात बदनामी राज्याची उर राहिली याच्यात बदनामी नेत्यांची उरली याच्यात बदनामी साईबाबा संस्थांच्या भक्तांची उर राहिली आणि ही बदनामी जर होत असेल तर ही बदनामी आम्ही सहन करणार नाही प्रत्येक मुद्दा आम्ही घेणार प्रत्येक मुद्दा त्याची शहनिशा केल्यानंतर तो शंभर टक्के आम्ही भ्रष्टा बाहेर काढून संबंधितांवर जो पण कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही शंभर टक्के ज्या पद्धतीने मी तुम्हाला हॉस्पिटलचा विषय सांगितला त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो मंदिरात जे कर्मचारी त्यांचा पगार किती याचा तुम्ही मागून घ्या किती पगार दर महिन्याला हे लोक जर विमानाने बाहेर फिरायला जात असतील समजा एअरपोर्टवर जाऊन सेल्फी काढतात विमानासमोर हां वे टू मुंबई वे टू दिल्ली हां ऑन द वे टू अमेरिका चाललंय काय तुमची कॅपॅसिटी काय तुम्ही विमानाने फिरता काय हं तुमचा पगार किती काय कोणाच्या जेव्हा चाललं आज मंदिरात गेले दहा वर्ष झाले काही काही लोकांच्या बदल्या झालेल्या नाही इतकी मनमानी आहे दोन पुजाऱ्यांना मारले त्या ठिकाणी बेदाम मारलं ही तक्रार मी स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना केलेली काय झालं काहीच नाही ज्या पुजाऱ्यांना मारलं त्यांना माझ्याकडे घेऊन या त्यांनी मला तक्रार दिली तर मी सांगल अहो ज्या पुजाऱ्याला मारलं मला म्हणजे दुसऱ्याच्या मार्फत ही माहिती मिळेल पुजारी इतके घाबरलेले की त्यांची हिंमत होईना कंप्लेंट द्यायची मग माझा विषय एकदम सरळ आहे दहा वर्ष झाले ना त्यांची बदली व्हायला पाहिजे हे जे लाभाचे पद आहेत पी आर ओ असेल मंदिर प्रमुख असेल संरक्षण असेल खरेदी असेल डोनेशन काउंटर असतील ह्या लाभाच्या पदावर एक वर्षाच्या पुढं माणूस राहत राहता कामाने ज्या अर्थी त्याला दहा दहा वर्ष झाले या याच्यावरती त्यांच्या अंगात मा... किती मांस आहे बघा तुम्ही हा मास जर उतरायचा असेल आणि हा मास जर कमी करायचा असेल तर कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर तो निर्णय घ्यायला सुद्धा आम्ही भाग पाडू यात काही शंका नाही काय उपाय प्रश्न एकदम सरळ आहे हे जे काय ये बाहेर का येत आहे सगळ्या गोष्टी या महिन्याभरात मला सगळ्या निदर्शनात आलेल्या आहेत आणि जसं जसे माहिती मिळते तसं तस विषय मी तुमच्यासमोर मांडतोय त्या संदर्भात मी प्रशासनाला पण भेटलेलो आहे जर मंदिरात पुजाऱ्यांना मार मारहाण होत असेल आणि झाली असेल तर याच्यापेक्षा गंभीर गुन्हा कोणता असायला पाहिजे आणि कशासाठी होती मारहाण मी काय काळबिळ करतो ना ते बाहेर जाता का नाही आम्ही जे सांगू ते तुम्ही करायचं ज्यांनी मारहाण केली त्याचं जर पद बघितलं ना त्याची लायकी सुद्धा नाही पुजाऱ्याचं पद त्याच्यापेक्षा आहे मग एक खालचा कर्मचारी दबदाटी करतो हा एक पुजाऱ्यानं मारहाण करतो ते मंदिर प्रशासन चालवतो चाललंय काय शंभर टक्के बघ्याची भूमिका आहे मला एक कळत नाही त्यांची बघ्याची भूमिका का आहे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे एवढी मोठी जबाबदारी आहे साई भक्त सगळं प्रशासन करोडोचा कारभार एका बाजूला तुम्हाला सांगतो दानपेटीत येणारा पैसा हा कसा वाढला पाहिजे साई भक्तांना कशी सुविधा मिळाली पाहिजे कशी सेवा मिळाली पाहिजे मला तर असं कळतं सकाळी ठराविक लोकांचा फोन येतो ते गाडीत बसताना ते लोक त्यांना सांगता की साहेब आज दिवसभरात काय करायचे त्यांच्या नेतृत्वाखाली हे काम करता अशी परिस्थिती तयार झालेली म्हणजे ते दहावी नापास फोन करणारे हे आयस हे त्यांचं ऐकता अरे तुम्ही आहे असा आहात ना स्वतःच काही आहे का नाही स्वतःच भूती वापरणार का नाही वापरणार स्वतः कामकाज कर करत असताना दहावी नापाच माणसाच तुम्ही ऐकणार का अनेक गोरगरीब कर्मचारी मला भेटले अठ्ठावीस वर झाले स्वच्छता विभागात हो काम करतोय आम्ही पंचवीस वर झाले स्वच्छता विभागात काम करतोय एकोणतीस वर झाले स्वच्छता विभागात काम करतोय अद्याप आमची बदली नाही पण तुम्ही नीट लक्षात घ्या वरिष्ठ अधिकारी बघा दर टायमाला अधिकाऱ्यांच्या नीट विचार करा तुम्ही नीट बघा तुम्ही मंदिर प्रमुख कुठून कुठपर्यंत आलेला आहे नीट नीट अभ्यास करा तुम्ही बाकीच्या लोक नाही का संस्थांमध्ये कॅपॅसिटीवाले लोक नाही का संस्थांमध्ये अरे पद बघा पद काही लोकांच्या लायक्या नाही त्या अशा पदावर बसवले आणि ज्यांचे शिक्षण झालेले ते त्यांच्या ते ते खाली शिपाई जर माहितीच्या अधिकारात तुम्ही सगळं मागवलं तुम्हाला लक्षात येईल अरे याच शिक्षण काय हा तर खाली कर्मचारी म्हणून काम करतो आणि हा कोण आहे याची लायकी नाही त्या ठिकाणी याचा अभ्यास नाही त्या ठिकाणी तो मार खुर्च्यावर बसला हाव खाव राहायला एकदम सुंदर प्रश्न विचारला तुम्ही आणि तुम्हाला सांगतो अगदी बाबांना स्मरून सांगतो लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे प्रशासन जर चालवायचं असेल राज्य चालवायचं असेल देश चालवायचं असेल तर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीची गरज आहे साईबाबा संस्थांमध्ये अनेक वर्षापासून हायकोर्टात जाय सुप्रीम कोर्टात जाय बॉडी येऊन नको देऊ अरे कोणताही पक्ष असू द्या त्या बॉडीत कुठलेही लोक घेऊ द्या आमचं काही म्हणणं नाही आम्हालाच घ्या असं आमचं काही म्हणणं नाही पण त्या ठिकाणी लोकनियुक्त बॉडी त्या ठिकाणी आली पाहिजे शासनाने नेमलेली बॉडी त्या ठिकाणी आली पाहिजे अरे निदान हात धरून बोट धरून त्या विश्वासांना म्हणता येतं आम्हाला त्या अध्यक्षांना म्हणता येतं की याच्यावर ये अन्याय होता हे काम करा ते करा हा जो माझ महिना चालला आहे ना गेले अनेक वर्ष झाली जी संशनवर बॉडी नाही किंवा दोन तीन वर्षासाठी बॉडी येते परत पाच वर्षासाठी येत नाही परत एखाद्या वर्षासाठी येते परत याच्यावर ये स्टे येतो हे जे काय चाललं हां हे जे आरोप करायची वेळ आली याला फक्त कारणीभूत आहे मी शासनाला दोष देतो का ते बॉडी या ठिकाणी नेमत नाही वाया जातोय शक्य कसं असतं घरातला जो प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते आपलं घर कसं सुरळीत चालतं नाही बघायचं तसं कार्यकारी अधिकाऱ्यांची चे जबाबदारी आहे चेअरमनची जबाबदारी आहे की हे सगळं प्रशासन संस्थान कसं सुरळीत चालल यांनी डोळ्याला तुम्हाला सांगतो भात बांधून ठेवला यांनी डोळ्याला काळी पट्टी बांधून ठेवली यांच्या डोळ्यासमोर सगळं चालतं पण यांना वेळ नाही आणि मी तुम्हाला सांगतो अनेक अधिकारी या ठिकाणी होऊन गेले जो साईबाबा संस्थांच्या त्या ठिकाणी अधिकारी म्हणून कामाला येतो मंदिर प्रमुख म्हणून येतो पेआरो म्हणून पेआरोचा प्रमुख म्हणून येतो प्रसादाले प्रमुख म्हणून येतो किंवा इथं कार्यकारी अधिकारी म्हणू येतो किंवा तुम्हाला मी सांगतो सेक्युरिटी ऑफिसर म्हणून येतो यांची कोणाचीच इच्छा होत नाही तुम बदलून जायची प्रत्येक जण म्हणतो सहा महिने वाढून द्या प्रत्येक जण म्हणतो की मला एक वर्ष आणखी वाढ द्या अरे अडचण नाही तुम्हाला वाढ द्यायला काम तर करा लाभ घ्यायचा फक्त लाभ माझे खिशे कसे भरतील मला कशी सेवा मिळेल हे फक्त लाभासाठी चाललंय म्हणून त्या ठिकाणी विश्वस्त बॉडी येणं तेवढं गरजेचं आहे साई संस्थांच्या जे कारभार चालतो त्यामध्ये शिर्डी ग्रामस्थांचा देखील काही सहभाग आहे शिर्डी ग्रामस्थांना देखील त्यामध्ये मलाही भेटते शिर्डी ग्रामस्थांची काही लॉबी साई संस्थांच्या अधिकाऱ्यांना भेटली मंदिर प्रमुख करा म्हणण्यासाठी याकडे तुमची भूमिका शिर्डी ग्रामस्थ म्हणून आहे किंवा माझी भूमिका सर्वसामान्य असतील कोणी असू द्या एक उद्या एखादा अधिकारी चांगलं काम करतोय त्याच्यावर अन्याय होतोय साई भक्त आहेत शिर्डी शहर आहे सगळ्यासाठी माझी भूमिका आहे ही जिथं अन्याय होईल जिथं भ्रष्टाचार होईल जिथं कामकाज व्यवस्थित चालत नाही त्याबरोबर मी आहे ही भूमिका माझी स्पष्ट आहे काल पण होती आज पण आहे पानही हालत नाही असं म्हटलं शिर्डीचा सगळा जो शिर्डीच्या सगळ्या कारभारावर त्यांचं आता प्रमुख नियंत्रण त्यांना विषय असा आहे माझ्या जे काय निदर्शनात आलं ते असं आहे ही चांडाल चौकटी आहे हे जे विशिष्ट लोक आहेत यांचा ग्रुप आहे आणि हा ग्रुप सगळा अटॅच आहे कार्यकारी अधिकाऱ्यांना यांच्या मिटिंग होत असतात की आता याला इथनं बदलायचं आणि तिथं कोण नेऊन ठेवायचं यांच्या आपसात मिटिंग होतात आणि हे आमच्यासारख्याला म्हणा किंवा आमचे नेते आहेत नामदार साहेब असतील यांना फक्त कानावर घालता साहेब हा चांगला आहे याला आपल्याला घेतलं पाहिजे असं होईल तसं होईल हे सगळं वातावरण तयार करतात आणि वातावरण तयार करून ते लोक त्या ठिकाणी बसवले जातात व अशी आहे तुम्हाला सांगतो हेच लोक यांचेच कार्यकर्ते म्हणजे कार्यकर्ते म्हणजे हे पुढारखे पण संसदमधलं तुम्हाला सांगतो वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटला इतकी मोठी लाईन आहे आहे यांची की यांचेच लोक त्या ठिकाणी बसवले जातात या खाद्याचे बदले करायचे असेल तर आमच्यासारख्याला त्या कर्मचाऱ्याला घेऊन महिना महिना फिरावं लागतं पण एखाद्या प्रमुख ठिकाणी कोण बसणार आहे हे एक महिना आधी डिक्लेअर होतं संस्थांमध्ये आणि छाते ठोक पण हे नालायक लोक सांगतात की हा बसणार आहे आणि बसणार अरे एवढी मगरू आली आणि कुठून तुमची कसं काय आली तुमची मंत्र एवढी आहे म्हणजे तुम्ही सगळं लाभाच्या पदावाली एकत्र येतात कार्यकारी अधिकाऱ्याला बरोबर घेतात संरक्षण प्रमुखाला बरोबर घेतात तुमचं तुमचं चालू आहे म्हणजे बाकी काय कोण नाहीच आहे इथं आणि तुमच्या बापच एक कर समस खुर्चीवर बसले म्हणजे तुमच्या बापच झाली ती खुर्ची ही साई भक्तांची एक एक रुपये डोनेशन टाकणाऱ्या साई भक्तांची डोनरची या शिर्डी शहराची या देशाची तुम्हाला सांगतो सगळ्यांचा अधिकार तिथं खुर्च्यावर बसले म्हणजे मालक झाले का तुम्ही काही निर्णय घेणार का तुम्ही लायकीचे लोक नाही का संस्थांमध्ये इतर ज्यांना हे पद तुम्हाला द्या येत नाही तेच लोक का पाहिजे तिथून काढला की इथून काढला तेच लोक काय पाहिजे तुम्हाला या संदर्भात तुम्ही करणार आहात कारण की त्यांना तुम्ही सांगितलं की हे चांद्रा चौकटी आहे साहेबांना सांगते आणि ते पद मिळवून घेतात या संदर्भात मी ही जी काय प्रेस घेतली हे शंभर टक्के हा विषय साहेबांपर्यंत जाणार आहे त्यांनी मला विचारणा केली हे हेच माझं सांगणार आहे जे मी आत्ता बोललो ते त्याच्यामुळं यात प्रश्नच येत नाही शंभर टक्के ते दखल घेतील दादा दखल घेतील याच्यात मला कुठली शंका नाही पत्रकार परिषद घेणार एक लक्षात घ्या नेत्याच्या कानापर्यंत ही गोष्ट जाणार मला विचारणा होईल नाही होईल पण तुम्हाला एक सांगतो जोपर्यंत कारभार सुरळीत होत नाही जोपर्यंत हे नालायक लोक त्या ठिकाणी आपसात बसून पदं वाट वाटायचं थांबणार नाही जोपर्यंत हॉस्पिटल सुरळीत होणार नाही तोपर्यंत हे जे काही प्रश्न आहेत हे माझे याच्या संदर्भात विचारणा असेल किंवा याच्या संदर्भात पाठपुरवठा असेल तो सर्व मी करणार आहे भैया तुमची जी तळमळ आहे शेळके पाटील लक्षवेधी आंदोलन करणार आहेत आंदोलनाची गरज अभय शेळके पाटलाला नाही पण एक निश्चित सांगतो तुम्ही जी मेडिया, मेडिया, ताकद आहात ना ती खूप मोठी ताकद आहे तुम्ही सोशल मीडिया प्रिंट मीडिया याची ताकद सर्वसामान्याला माहिती आहे तुमची काय ताकद आहे आणि तुमचं माध्यम माझ्यासाठी या सर्वसामान्य शिर्डीकरांसाठी कर्मचाऱ्यांसाठी साई भक्तांसाठी खूप मोठी ना आहे तुम्हाला सांगतो आणि शंभर टक्के तुमच्या तर आंदोलनाच्या माध्यमातून पण हा विषय जबाबदारी शंभर टक्के आमची आहे मात्र हे सगळं सोयी हाताळलं जात सोयी घेतली जाते जेव्हा एखाद्या चांगल्या पुढा वेळ येते हेच तर तुम्हाला सांगतोय ना की याच्यात जे काही त्या ठिकाणी लोक बसलेले आहेत ज्यांचे जे विचार आहेत की आम्ही म्हणजे संस्थाना आहोत आमचे पद आमच्या खुर्च्या म्हणजे आम्ही सगळं चालवतो आणि त्या माध्यमातून सुईनुसार ते सगळं हाताला सगळं हा सुनुसार चालवतात आणि त्यानुसार ते, ते प्रेझेंट करायचं काम करतात भैया हा जो सगळा प्रकार आहे इथे जी नगरपालिकेची निवडणूक आहे जवळ आलेली आहे त्यामुळे तुमचं सगळं स्टंट चाललंय का त्यामुळे तुम्ही असं प्रेस घेतात का इतके दिवस तुम्हाला सुचलं नाही अशी चर्चा गावामध्ये आहे विषय असा आहे एक कर्मचारी पाच दिवसापासून उपस्थानाला बसेल होता हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेले त्या कर्मचाऱ्यासाठी रोज माझा फॉलोअप होता स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटलो फोनद्वारे बोललो सुजयदादांचा पण निरोप होता की उपोषण संपलं पाहिजे एका बाजूला महिना झाला मंदिर प्रमुखावर पैसे घेण्याचा आरोप होत होता म्हणजे त्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी फक्त तक्रार केली की संस्थांमध्ये त्या हजार रूमला काहीतरी चुकीचं होतंय म्हणून त्याची तुम्ही त्या ठिकाणी बदली केली किंवा त्याला कामून काढलं बदलीने कामून काढलं पण शेवटी निवडणूक असो किंवा नसो आमचं कामकाज बाराही महिने चालू असतं तीनशे पासष्ट दिवस चालू असतं रोज आम्हाला काय निवडणूक आली म्हणून तयारी करायची गरज गरज आहे त्यापैकी आम्ही न नव्हे आणि त्यापैकी आम्ही जर असतो तर कदाचित जनतेने आमच्यावर प्रेम नसतं केलं आमच्या ने नेत्याने विश्वास स्वज्ञस्त ठेवलं त्याच्यामुळं निवडणूक आम्हाला काय नवीन नाही निवडणुका होत राहतील जात राहतील पण हा संदर्भ जो मी तुम्हाला सांगतोय आणि मग कुठंतरी तो कर्मचाऱ्याला पोलिसांनी उचललं हॉस्पिटलला नेलं हॉस्पिटल नेल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी उपचार घेण्यास नकार दिला परत तो उपचाराच्या ठिकाणी आला आणि मग किती दिवस पाहिजे वाटा आम्ही मग जर लोकांच्या जीवावर आम्ही त्या ठिकाणी म्हणजे नगराध्यक्ष होतो नगरसेवक होतो हां पदं आम्ही भूषवतो कोणाच्या बरेश भरशवर करतो तर ह्या लोकांच्या बरोशेवर करतो मग त्यांच्यासाठी आम्ही उभा नाही राहणार का राहणार आणि हे सगळं एक लक्षात आलं आवाज उठवल्याशिवाय आणि यांना जाब विचारल्याशिवाय प्रश्न हाताळत म्हणजे मा मार्गी लागत नाही त्याचं जीवन उदाहरण तुम्हाला सांगतो मी गुरुवारचं त्या ठिकाणी अल्टिमेटम दिला होता पण मी तिकडनं प्रेस झाल्यानंतर इकडं आल्यानंतर पाच मिनिटात उपोषण सुटलं आणि त्या मुलाला कामावर घेण्यात आलं आणि त्या अनुषंगानेच आजची जी काय प्रेस बोलवली याच्यात जर एक रुपयाचं जर खोटा असेल मी जेवढे तुम्हाला प्र म्हणजे जेवढं तुम्हाला आत्ता मी प्रेसमधनं बोललो एक जर रुपयाचा खोटा असेल ना

ते संस्थान चालवता ते आय एस अधिकाऱ्याला शिकवता की कसं संस्थान चाललं पाहिजे आणि आमचे बापू असतील आम्ही असू आम्ही याच्यात फार लक्ष देत नाही एकंदरीत असं दिसतंय आणि म्हणून असले गोष्टी घडतात म्हणून कुठलंही गेट मागणी करून सुद्धा उघडत नाही राधाकृष्ण ना विखे आणि सुजय यांच्या मार्गदर्शनाखाली साई संस्थांचा कारभार सुरू आहे मात्र साई संस्थांमध्ये जे मनमानी कारभार सुरू आहे हे जे मनमानी कारभार म्हणजे विखे पाटलांना केल्याची टोपली म्हणावं लागेल का किंवा त्यांचं ऐकलं मी मगास तुम्हाला सांगितलं की याच्यात नामदार साहेबांचा सुजयदादांचा काही संबंध नाही पण सोयीस्करित्या ज्या पद्धतीने हे लोक मान्य करतात जे काय आमच्या निदर्शनात आलं आणि आज साहेबांच्या लक्षात येऊन जाईल सुजयदाच्या लक्षात येऊन जाईल की हे जे काय चाललं हे थांबवणं गरजेचं आहे हे चुकीचे लोक माहिती देतात आणि आपण वरिष्ठ अधिकारी म्हणतो आणि त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि ते जर समजा पदध्यामाग वेगळ्या त्यांच्या हालचाली असतील वेगळे मनसुभे असतील समजा आणि ते पूर्ण करायचं काम त्यांनी आजपर्यंत केलं पण इथून पुढं ते हो होऊन देणार नाही आणि साहेब सुद्धा होऊन देणार नाही नेत्यांची प्रतिमा डागायचा प्रश्नच येत नाही जो स्वच्छ नेता आहे आमचा सुजयदादा असतील नामदार साहेब असतील स्वच्छ प्रतिमा एकदम मनात फक्त सेवा ही साईभक्त असतील जनतेची सेवा असेल हाच त्यांचा उद्देश आहे फक्त तेच तुम्हाला सांगतो मंदिरात जे काही चाललंय त्यांच्यापर्यंत हे लोक बाहेर ह्या माहिती येऊन देत नव्हतं आता ती बातमी आपल्या माध्यमात त्यांच्यापर्यंत जाणार आणि शंभर टक्के इथून पुढे काही ऐकायला मिळणार नाही याची सुधारणा टप्प्याटप्प्याने टप्प्याने होईल अशी मला खात्री भावी नगर असं आहे ही निवडणूक प्रत्येकाला अधिकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी तो संविधानाचा अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे पण शेवटी कोणाला अपक्ष उभं राहायचं असेल कोणाला वेगळ्या पक्षातनं उभा राहायचं असेल कोणाला सत्ताधारी पक्षातनं उभं राहायचं असेल शेवटी प्रत्येक नेता कोणाला उमेदवारी द्यायची कसं आरक्षण पडेल त्या अनुषंगानं प्रत्येक नेता त्या ठिकाणी विचार करेल आणि तिकीट मिळालंच पाहिजे आणि मी नगरात झालंच पाहिजे अशी काही भूमिका कोणाची जर असेल समजा त्यांनी ती डोक्यातून काढली पाहिजे एक कार्यकर्ता म्हणून काम केल्याची भूमिका घेतली पाहिजे आणि याच्या पलीकडं उमेदवार दहा राहू द्या पाच राहू द्या शेवटी जनता ठरवणार आहे कोणाची लायकी आहे तिथं बसण्याची आणि कोण कामकाज करू शकत तुमची भूमिका माझी भूमिका एकदम स्पष्ट आहे माझ्या नेत्यांनी जर मला सांगितलं राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील सुजयदा असतील की बाबा तुम्हाला तिकीट नाही आणि तुम्हाला कार्यकर्ता म्हणून काम करावं लागेल तर शंभर टक्के सगळ्यांच्या पुढं मी जाऊन ते काम करणार आहे आणि ते जर म्हटले की गरज आहे तुमची आपल्याला ह्या निवडणुकीत यश मिळवायचे आणि तुमची गरज आहे त्या ठिकाणी मग पुढं कोणी उभं राहू द्या आपण निवडणूक लढवणार आणि हे सगळं जे, जे। तुम्हाला मी सांगितलं ना एकच सांगतो शेवटी चुकीला माफी नाही लक्षात ठेवा हे जे काय चाललं आहे ना संस्थांमध्ये मी आत्ताच सांगतो कुठल्याही परिस्थितीत चुकीला माफी नाही सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी अभय शेळके आक्रमक झाले त्यांनी प्रकार बाहेर आणला मात्र अशी चर्चा आहे की अभय शेळकेनं या सगळ्या घटनेचं श्रेय घ्यायचा आहे म्हणून अभय शेळके पत्रकार परिषद घेत आहे काय सांग श्रेय घ्यायला अभय शेळके पाटील हा काय छोटा कार्यकर्ता नाही हा सर्वसामान्य जनतेतनं आजपर्यंत निवडणूक लढवत आलो आणि जे बोलतो बोला तो बोला जे बोलतो तेच करतो आणि माझा माझ्यावर जो विश्वास आहे नेत्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचा तो विश्वास हा कायम आहे कोणाला काय बोलायचं माझ्या विरोधात कोणाला काय चर्चा करायची मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही मग असा प्रश्न येतो वारंवार शांत बसायचं निवडणूक आली उद्या आरक्षण काय हे सुद्धा माहीत नाही उद्या कुठलं आरक्षण पडतं याची कल्पना नाही ह्या गोष्टींचा आणि त्या निवडणुकीचा कुठेही संबंध नाही ना तिकीट मिळेल किंवा मिळेल याची सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री नाही त्याच्यामुळे तो प्रश्न येत नाही हां कोणी याच्याबद्दल काही वेगळी चर्चा करत असेल तो त्यांचा प्रश्न आहे ओके okay. okay.